खूप दिवसापासून एक खूप महत्त्वाची गोष्ट तुम्हाशी शेअर करायची राहून गेली माझी. हा ॲक्च्युली व्हिडिओ माझ्याकडे सेव्ह असावा म्हणून हा व्हिडिओ मी ठेवलेला पेंडिंग आणि सेव्ह पण करून ठेवणार आहे मी हा व्हिडिओ. तर हा लक्ष्मीपूजनाचा आहे, दीपावलीतलं आपलं लक्ष्मीपूजन असते ना, त्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. मग त्याच्या आधी 4 दिवस एक टीव्हीवर मी शॉर्ट बघितलेला होता, कुठल्या सिरियलमध्ये चालू होता मला माहिती नाही. तर लक्ष्मीमाता आणि विष्णू असे होते, विष्णू झोपले होते आणि लक्ष्मीमाता त्यांची पाय दाबत होती आणि एक ऋषीमुनी कोणते तरी आले आणि विष्णू त्यांच्या ह्याला तपस्येला जागृत होऊन त्यांना कोणता वर देत नव्हते म्हणून किंवा भेट करत नव्हते म्हणून रागानं आले ते तिथं वैकुंठात आणि त्यांच्या छातीवर झोपलेल्या अवस्थेत त्यांच्या छातीवर एक मोठी लात मारली. त्यामुळं श्रीहरी विष्णू उठले आणि मग ते उठले, डोळे उघडले, पण लक्ष्मीमातेला राग आला खूप की असं का तुम्ही म्हणजे मारलं, ते वादविवाद झाले त्यांचे. मग ती विष्णू तरीसुद्धा हसतच होते. मग लक्ष्मीमातेला त्यांनी शांत केलं, ऋषीमुनी पण निघून गेले. मग थोडा वेळ गेला. मग मला इथपर्यंत हा शॉट मी त्या लाईव्हमध्ये बघितलेला होता, त्याच्या पुढं म्हणजे ते बघितलेलं, त्याच्या पुढं पण तसं काही घटना दाखवली नव्हती. मग त्याच्यानंतर ती लक्ष्मीमाता गेले, अदृश्य झाली, ती विष्णू श्रीहरी विष्णूंना सोडून गेली आणि कुठंतरी वास्तव्य तिनं पृथ्वीवर येऊन केलं आणि त्यासाठी मग परत विष्णू तिला शोधत शोधत आले, मग त्यांचं वास्तव्य पण पृथ्वीवरच राहिलं, असं वगैरे त्याच्यात सगळं दाखवलेलं होतं. मग तेव्हापासून तिरुपती बालाजी म्हणजे स्वतः विष्णू इथं वेगळे असतात आणि महालक्ष्मी ही वेगळी असती, दोघं एकत्र नाही आहेत वगैरे असं आपण त्या कथेत तसं पूर्ण सीन दाखवलेला होता. मग मला ते कळलं की ते विभक्त, पण मी थोडासा विचार केला, माझ्या मनात त्या दिवशी शंका आली की लक्ष्मीमाता विष्णूंवर एवढं प्रेम करत होती, विष्णू पण लक्ष्मीमातेवर एवढं प्रेम करत होते, मग लक्ष्मीमाता त्यांना सोडून जाणं शक्यच नाही असं माझ्या मनात आलं. मग मला ते जाणून घ्यायचं होतं. मग मला कोणती पण गोष्ट जाणून घ्यायची असेल की नाही तर मी ते स्वप्नात जातोय, म्हणजे स्वप्नात असं मला विचार असतोय की हे जाणून घ्यायचं, हे जाणून घ्यायचं. मग त्या दिवशी मला स्वप्न पडलं. ॲक्च्युली विष्णू म्हणजे ते कुठंतरी लिखित असणार आहे. मी नेहमी सांगते, आपण कुठलीच कल्पना सहज करत नाही, कुठंतरी कल्पना ती आधी एकतर झालेली असती किंवा पुढं भविष्यात होणार असती. पण मी आता जे सांगायला लागले ते पण कुठंतरी लिखित असणार आहे, पण आजपर्यंत कधी कुठं दाखवलं नसेल किंवा माझ्या वाचनात पण अजूनपर्यंत आलं नाही. मी इतकं वाचन केले तर, म्हणजे पुराण कथा वगैरे वाचलं त्याच्यात कुठं आलेलं नाही, पण कुठंतरी असणार आहे लिखित. त्या दिवशी लक्ष्मीमाता ॲक्च्युली क्रोधित ते झाली आणि रागानं सोडून जाण्याचं कारण हे वेगळंच होतं. म्हणजे तिला त्या विष्णूंनी शांत केलं तेव्हा लक्ष्मीमाता शांत झाली, पण विष्णूंनी तिला लक्ष्मीमातेला प्रश्न काय की विचारला, प्रिये तुला ऋषींनी मला लात मारल्याचा राग होता की ऋषींनी माझ्या छातीवर लात मारली, जिथं तुझं वास्तव्य आहे तिथं लात मारली याचा तुला राग होता. खरं म्हटलं तर लक्ष्मीमाता त्या गोष्टीमुळे दुखावली गेली होती.
आणि म्हणूनच ती विष्णूंना सोडून पृथ्वी तलावर येऊन राहिली. तेव्हापासून अमावस्येच्या काळात लक्ष्मीमाता खूप दुःखी असते आणि तिला असं सुखी समाधानी घर हवं असतं. श्रीहरी विष्णूंच्या एका प्रश्नाने लक्ष्मीमाता दुःखी झाली. जेव्हा मला कळलं स्वप्नात तेव्हा सकाळी उठले, वैभवीला हे स्वप्न सांगितलं. फक्त वैभवीलाच हे स्वप्न माहिती आहे आणि आता आज मी पहिल्यांदाच बोलत आहे. आणि त्या दिवशी उठले, आंघोळ वगैरे केली, पूजा वगैरे झाल्यानंतर आमच्या लक्ष्मीमातेच्या मूर्तीला मी करकरून मिठी मारली आणि तिला खात्रीनं काळजीपूर्वक सांगितलं की इथून पुढं तू दुःखी राहशील असं कोणतंच कृत्य मी ह्या घरात करणार नाही आणि तुझी आकर्षक अशी पूजा दर अमावस्येला मांडत जाईन, तू नेहमी आनंदी राहा.